हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीमन्महागणाधिपतये नमः. वेदपुरुषाय नमः. वेदव्यासाय नमः. पुराणपुरुषोत्तमाय नमः. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. श्रोता वक्तां श्री पांडुरंग समर्थ. दिव्य श्री गरुड महापुराण की जय. दिव्य श्री गरुड महापुराण की जय. दिव्य श्री गरुड महापुराण की जय. श्रोते हो, आपण श्रवण करताय दिव्यश्री गरुड महापुराण. या गरुड महापुराणामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा बघितलं होतं की गरुड गरुड नारायणांची उत्पत्ती कशी झाली, त्यांची माता कोण, त्यांची पिता कोण, त्यांचा जन्म कसा झाला हे आपण बघितलं. नंतर त्यांनी भगवान महाविष्णूंची भक्ती कशी केली, आपल्या आईला दास्यत्वातनं मुक्त कसं केलं आणि भगवान विष्णूंचे प्रिय वाहन ते कसे बनले. आज गरुड म्हणजे भगवंताचं हृदय आहे. आपल्या देवघरामध्ये पण घंटिका असते ना, ती घंटिका म्हणजे गरुडाचं स्वरूप सांगितलेलं आहे. वैनतेयाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुड प्रचोदयात. या गरुडाने श्रीमन नारायणांना अनेक प्रश्न विचारले. त्या प्रश्नांचे उत्तर देताना एक ग्रंथ तयार झाला. त्या ग्रंथाला आपण म्हणतो गरुड महापुराण. तर श्रोते, असं हे दिव्य श्री गरुड पुराण, याचं श्रवण केल्याने मनुष्य सगळ्यात पहिले निष्पाप होतो, तो धार्मिक बनतो, तो सतशील बनतो आणि असा मनुष्य पाप करत नाही आणि जो पाप करत नाही तो पुण्यवान बनतो, तो भगवंताचा प्रिय बनतो, तो भगवंताचा लाडका बनतो. म्हणून गरुड पुराणाचं श्रवण केलं पाहिजे. गरुड पुराण जो मुक्तीची कामना मनात ठेवून श्रवण करतो त्याला मुक्ती प्राप्त होते. जो भक्तीची कामना मनात ठेवून भक्तीच्या कामनेने श्रवण करतो त्याला भक्ती प्राप्त होते. अरे विद्यार्थ्यांना विद्या प्राप्त होते. गरुड पुराणात सांगितलंय आपण अभ्यास कसा करावा, आपलं आचरण कसं असावं, आपले मित्र कसे असावे, आदर्श माता कशी असावी, आदर्श पिता कसे असावे, आदर्श पुत्र कसा असावा, आदर्श मित्र कसा असावा, अशा अनेक गोष्टी श्रीमन नारायणांनी गरुडजींना सांगितल्या. तेव्हा गरुडजींनी विचारलं की प्रभू, जेव्हा शरीरातनं प्राण निघतो ना त्यावेळेस त्या जीवाला काय यातना भोगाव्या लागतात? तेव्हा गरुडजींना श्रीमन नारायण सांगतायत की गरुडा, पायामध्ये घुसलेला काटा एवढा सहज निघत नाही, तो काटा काढताना सुद्धा खूप साऱ्या यातना होतात. तर या शरीरामध्ये मातेच्या गर्भामध्ये बाळ असल्यापासून ते शिशु मातेच्या उदरामध्ये असल्यापासून त्या बाळामध्ये तो प्राण नखापासून ते केसापर्यंत चैतन्य रूपाने विद्यमान असतो आणि असा प्राण जेव्हा ते यमदूत शरीरातनं ओढून काढतात तेव्हा हजारो विंचू एकाच वेळेला एकाच ठिकाणी चावावेत एवढ्या यातनांचा कल्लोळ त्या शरीरामध्ये होत असतो गरुडा. आणि असा तो प्राण त्याग झाल्यानंतर मनुष्याने केलेल्या पापांचे फलित त्याला कशा रूपाने भोगावे लागतात, तर रोजचं दोनशे सत्तेचाळीस योजनांचं अंतर यमपुराच्या मार्गावर चालावं लागतं. तो यमपुराचा मार्ग किती कठीण आहे ते आपण बघितलं. मार्गात लागणारे सोळा नगर आपण त्या ठिकाणी बघितले. दुसऱ्या अध्यायामध्ये श्रोते आपण बघितलं की कुठलं नगर, नगराला प्रेत कितव्या महिन्यात जाऊन पोहोचतं आणि कुठल्या नगराचा मार्ग किती भयंकर आहे. तिथे आपण एक नाव वाचलं होतं, सुतप्त भवन. या सुतप्त भवनाचा दोनशे सत्ते सत्तेचाळीस योजनांचा मार्ग मनुष्याला अशा वाळूवर चालून पूर्ण करावा लागतो की जी वाळू अतिशय तप्त असते, की तिच्यावरती एक पाऊल ठेवणं सुद्धा मनुष्याला शक्य होत नाही. त्यांना दोनशे सत्तेचाळीस योजनांचा प्रवास ते यमदूत त्यांच्याकडनं पार करून घेत असतात. म्हणून आपण छत्री, चप्पल, त्याच्यानंतर अंगरखा, उनी वस्त्र, शाल किंवा ब्लँकेट आदी गोष्टींचं दान करत असतो की शीताढ्यपुराला त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून उनी वस्त्राचं दान, चालताना त्यांना सुतप्त भवनला वाळू, तप्त वाळूने चटके बसायला नको म्हणून चप्पलचं दान, आणि पयोदर्शनपुराला खूप अत्यंत घनघोर असा पाऊस पडतो म्हणून त्यांना छत्री आपण दान करत असतो. वैतरणा तरणासाठी त्यांना आपण नौका दान करत असतो. धेनुदानाचं विशेष पुण्य आहे म्हणून खरोखरची गाय आपल्याकडनं दान करणं शक्य होत नाही, तर शास्त्रात सांगितलंय सोन्याची, चांदीची किंवा तांब्याची किंवा पितळाची गाय आपण दान करायची, म्हणून आपण आपल्या शक्तीने ती गाय दान करत असतो, जेणेकरून त्यांना मार्गामध्ये मार्गक्रमण करताना त्या सुखसुविधांचा उपभोग घेता येईल. सीडी दान करायला आपण सांगितलंय, चांदीची सीडी जी असते ती दान करायला सांगितलंय, कारण मार्गामध्ये अतिशय असा दुर्गम मार्ग असतो की आपण म्हणतो दरी, तशा त्या दऱ्यासुद्धा पार कराव्या लागतात, म्हणून ती दरी उतरण्यासाठी, ती दरी पुन्हा चढण्यासाठी सीडीचं सुद्धा खूप सारं महत्त्व आपण हे सगळं बघितलेलं आहे. कालच्या अध्यायामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, फक्त तुमची लिंक लागावी म्हणून मी रिपीट करतोय. तर असा हा आपण यमाचा मार्ग बघितला. नंतर तिसऱ्या अध्यायामध्ये बघितलं आपण की चित्रगुप्ताचं स्वरूप कसं आहे, यमराजांचं स्वरूप कसं आहे, धर्मध्वज नावाचे द्वारपाल कसे आहेत, श्रवण आणि श्रावणी यांचं वर्णन आपण बघितलं. अर्थातच आपण हे बघितलं की मनुष्याने केलं कितीही चोरून लपून पाप केलं अथवा पुण्य पुण्य जरी केलं तरी ते यमलोकात धर्मराजांना कसं बरोबर समजतं. तेव्हा आपण एक स्तुती म्हटली होती, एक भजन म्हटलं होतं. काय म्हटलं होतं आपण भजन, आठवतंय का तुम्हाला? पाप करोनी पापी मन हे सैरा वैरा पळतैर, काय काय केलंस भल्या मानसा देवाला सार कळतैर. इथपर्यंत श्रोते आपण काल चर्चासत्र श्रवण केलं होतं. मग हे जे वर्णन आपण ऐकतो ना श्रोते, हे वर्णन तुमच्या माझ्यासारख्यांसाठी नाहीये, हे वर्णन पापी लोकांसाठी आहे की जे पाप करताना अजिबात विचारच करत नाही, ज्यांच्याकडे बुद्धी नाहीये, विवेक नाहीये, एवढंच काय ज्यांच्याकडे हृदय सुद्धा नाहीये, अंतःकरण सुद्धा नाहीये, असे जे भयंकर पापी लोक आहेत त्यांना कशा कशा यातना दिल्या जातात हे आपण श्रवण केलं.
तर दक्षिण मार्गाने तुमच्या माझ्यासारखे धर्म करणारे, पुण्य करणारे, गरुड पुराण, भागवत पुराण, शिवमहापुराणाचं स्म श्रवण करणारे, भगवान भोलेनाथांची उपासना करणारे, कुलदेवतेची उपासना करणारे, सूर्याला नित्य अर्घ्य समर्पित करणारे, मातापितांचा आदर करणारे असे लोक दक्षिण दरवाजाने कधीही जात नाही. हे पापी लोकांचं वर्णन आपण बघितलं. पापी लोकांना अशा पद्धतीने दक्षिण दरवाजाने जावं लागतं. तर गरुड नारायणांनी विचारलं की हे प्रभू, हे पापी जे असतात हे असे कोणते कोणते पाप करतात की यांना नरकाची प्राप्तता होत असते? आतापर्यंत आपण वर्णनच ऐकलं, पण आपण हे कुठे ऐकलं की काय केल्याने नरकाची प्राप्ती होते हे नाही ना आपण ऐकलं. तर तोच प्रश्न गरुड गरुड नारायणांनी कोणाला विचारला? आपले प्रिय असलेले भगवान श्रीमन नारायण वैकुंठाधिपती महाविष्णूंना विचारले, प्रभू त्या पापांची मला गणना करून पाहिजेले. आणि त्याच वेळेला महर्षी वेदव्यास या भूतलावरती शौनकादी ऋषींना गरुड दिव्य महापुराणाची कथा सांगताना सांगतायत की अत्यंत कोपाकृताश्यवाणी गरुडा, जे लोक छोट्या छोट्या गोष्टीवरती खूप क्रोध करतात, खूप चिडचिड करतात, खूप संतापी स्वभावाचे असतात, कटुताश्चवाणी, त्यांच्याशी कोणी किती प्रेमाने बोललं की कोणी किती चांगलं बोललं तरी ते त्याला कटुवचनच बोलतील, त्याला वाईटच बोलतील, ते त्याला चांगलं कधी बोलणारच नाही. सदा सर्वदा दुसऱ्यांचं मन दुखेल अशा वचनांचाच उपयोग त्यांच्या जिव्हे जिव्हाद्वारे होत असतो. गरुडा अत्यंत कोपाकृताश्चवाणी दरिद्रता, गरुडा धन संपदा खूप असते पण दरिद्रता एवढी की दोनशे रुपये चप्पल हरून गेली म्हणून तो दोन वर्ष चप्पलच घालणार आणि तो देहाला कष्ट देईल, पण दोनशे रुपयाची चप्पल माझी घेतल्या घेतल्या हारली म्हणून तो चप्पल घालणार नाही. किंवा बुवा आता स्वेटर खराब होऊन गेलेलं आहे, चार लोक म्हणतायत की अरे बाबा ते स्वेटर बदलवून टाक, म्हणजे पैसे भरपूर आहेत, पैशांची कमतरता नाही, पण त्या पैशाचा लोभ इतका आहे की अजून हे स्वेटर तर चार महिने चार वर्ष चाललं जाईल, दोन वर्ष चाललं जाईल, म्हणजे स्वतःसाठी सुद्धा खर्च करायचा नाही, सगळ्या घराचा संग्रहच करायचा. शरीराचे हाल झाले चालतील, घरात बायको पोरांचे हाल झाले चालतील, पण ते धन मात्र आपण स्वा दानासाठी धर्मासाठी तर सोडावो, स्वतःसाठी सुद्धा जे खर्च करत नाही असे जे लोक असतात. कटु कटुदाश्च दरिद्र स्वजनेश वैरम, जे माता पितांशी, बहीण भावंडांशी, आप्तइष्टांशी, गुरुजनांशी सगळ्यांशी द्वेष भावना ठेवतात, सगळ्यांशी वैर भावना ठेवतात, पशुपक्ष्यांशी प्राणीमात्रांशी सुद्धा वैर भावना ठेवतात, असे लोक कुठे जातात? अगोदर वैतरणा नदीमध्ये यातना भोगतात, यमाच्या दुर्गम मार्गावरती यातना भोगतात आणि शेवटी मात्र एकवीस प्रकारच्या मोठ्या नरकांमध्ये जातात. एका नरकातनं दुसऱ्या नरकात, दुसऱ्या नरकातनं तिसऱ्या नरकात, एका दुःखातनं दुसऱ्या दुःखात आणि दुसऱ्या दुःखातनं तिसऱ्या दुःखात जाऊन ते पडतात. गरुडा कर्माचा क्षय लवकर होत नाही. कटुताश्च वाणी दरिद्रताश्च स्वजनेषु वैरम नेचा प्रसंग, चांगल्या लोकांवरती प्रेम नाही करणार गरुडा, चांगल्या लोकांची संगत नाही करणार गरुडा, पण वाईट लोकांच्या सोबत संगतीमध्ये राहतील. एखादा देवाच्या मंदिरात चाललाय तर त्याला मंदिराचा मार्ग भटकवून दोन गोष्टी त्याला वेगळ्या चुकीच्या अशा शिकवून त्याचा मार्ग भटकवून त्याला देवालयात न नेता दुसऱ्याच लयात घेऊन जातील.
तर असे सुद्धा लोक जे असतात गरुडा, जे दुसऱ्याची दिशा भूल करतात, दुसऱ्याच्या चांगल्या कामांमध्ये व्यत्यय निर्माण करतात, स्वतः भक्ती करत नाही पण दुसरा कोणी देवदेव करत असेल तर त्याला नावं ठेवतात, हां त्याची निंदा करतात. तर असे लोक जे वाईट लोकांवर प्रेम करतात आणि चांगल्या लोकांचा तिरस्कार करतात, असे लोक सुद्धा गरुडा सरळ सरळ वैतरणा नदी आणि वैतरणा नदीतनं मग मात्र ते नरकात जातात. नीच प्रसंग कुलहीन सेवा, जे आपल्या घरातल्या वृद्ध लोकांची सेवा करत नाही, माता पित्यांची सेवा करत नाही, आलेल्या पाहुण्यांना पाणी किंवा चहा दूध किंवा त्यांची सेवा करत नाही, असे लोक सुद्धा कुठे जातात म्हणे गरुडा, त्या दुष्कर अशा वैतरणा नदीत जातात. अजून सांगितलंय, जो धान्याची चोरी करतो, जो अन्न चोरतो, जो फळं चोर चोरतो, जो गाईचा चारा चोरतो, हा असे लोक सुद्धा वैतरणा नदीमध्ये जातात. जो पुरुष आपल्या गुणवान पत्नीला सोडून तिच्या प्रोक्ष तिच्या अप्रोक्ष दुसऱ्या एखाद्या स्त्रीवरती प्रेम करतो तो सुद्धा नरकात जातो. जी स्त्री आपल्या गुणवान पतीच्या गुणवान पतीला सोडून दुसऱ्या एखाद्या पुरुषावरती प्रेम करते ती सुद्धा नरकात जाते. जी स्त्री पतीचा अपमान करते ती पाण्यातली जरू म्हणजे पाण्यामध्ये असलेली अळई बनते. आणि जी स्त्री सासू सासऱ्यांचा अनादर करते ती मात्र केसातली ऊ बनते. अर्थातच अशा प्रकारचे स्त्री पुरुष जे पापांचं आचरण करतात त्याच्या अनुषंगाने यांना नरकात जावं लागतं.
लागतं.
तर हे श्रीमन नारायणांनी गरुडजींना कितव्या अध्यायामध्ये सांगितलं? चौथ्या अध्यायामध्ये सांगितलं. अत्यंत कोपाकडुदाश्यवाणी दरिद्रताच स्वजनेषु वैरम नीच प्रसंग कुलहीन सेवा चिन्हानि देहे नरकस्थितानां. गरुडा असे जे जे पाप करतात ना, या पापांच्या अनुषंगाने यांना नरक लोकाची प्राप्ती होते, यामध्ये काही शंका नाही. आणि श्रोते हो, या ठिकाणी या गरुड पुराणामधला चौथा अध्याय या ठिकाणी परिपूर्ण होतो. चौथ्या अध्याय.